तीन तुटल्याची दोस्त.
पहिला कुत्रा होता
पहिला तुटला होता
रस्त्यावरचा
रस्त्यावरचा
भटकणारा,
भटकणारा.
त्याला नावच नव्हते,
त्याला नावच नव्हतं.
त्याची अशी काही ओळख नव्हती.
त्याची काय ओळख नव्हती.
स्वातंत्र्य, कुणाचेही बंधन नाही,
स्वातंत्र्य, कोणाचेही बंधन नाही.
सगळं जगच
जे चटलं
त्याच्या मालकीचं.
त्याचा मालकाचं.
लहर फिरेल तसं उंडारायचं.
लढ फिरेल त्याचं उंच चालायचं.
आपल्यासारख्या भटक्या मित्रांबरोबर
आपल्यासारख्या फक्त मित्रांबरोबर
खायला काय मिळेल ते शोधत, कुठेही शी करायची,
खायला काय मिळेल ते शोधत. तिथेही शी करायचे,
कुठेही तंगडी वर करायची.
तिथेही चांगली वर करायचे.
त्यातले काही ट्रकच्या चाकाखाली
त्यातले काय चलच्या चाकाखाली चिलटले.
चिरडले, काही इतर कुत्र्यांशी भांडताना मरतात, काही आजाराने उपासमारीने मरतात, काहींना नगरपालिकेची व्हॅन
काही इतर कुठल्यांची भांडताना मारतात. काय आजाराने उपाटीने मारतात. काहींना नजर पाडायची की व्हॅन पकडून नेते.
पकडून नेते. दुसरा कुत्रा होता मग
दुतला तुटला होता
पाळीव, त्याला छानसे नाव होते,
पायूल. त्याला छानसे नाव होते, जड होते.
घर होते, घरच्यांनी चांगली काळजी घेतलेली,
घरच्यांनी घरच्यांनी चांगली चालकी घेतलेली.
छान बसल्या जागी खायला लागला.
छान बसल्यासाठी खायला लागला.
अंजारून गोंजारून
अंजाळून झोंजाळून लाल
लाड, अनेक फोटो, छान सुवासिक साबणानी
अनेक फोटो. छान जोराने साबणाने आंघोळ आराम.
आंघोळ, आराम, काम नाही धाम नाही,
काम नाही झाम नाही, हालचाल नाही.
हालचाल नाही, गले लठ्ठ, आगड बंब, मरून गेला.
चले लक्ष आजर बंब. म्हणून गेला.
घरचे रडले,
धरले.
संपलं.
संपलं.
तिसरा कुत्रा होता
तिथला तुटला होता
आर्मीचा.
आर्मीचा.
उच्चार माझ्यासारखे पाहिजे बरं का.
हो.
मी तिसरा कुत्रा होता
तिथला तुटला होता आर्मीचा.
आर्मीचा. मी आर्मीचा कसं म्हटलं तसं म्हणायचं माझ्यासारखं.
आर्मी आर्मीचा.
हम्म. तो नामांकित होता,
तो नामांकित होता.
निवड करून घेतलेला,
निवड करून घेतलेला.
हुशार, चलाख, कामसू, त्याच्यासारख्या इतर चांगल्या कुत्र्यांसोबत प्रशिक्षकाद्वारे
हुशार, चलाख, तामसूर. त्याच्यासारख्या इतर चांगल्या कुत्र्यांसोबत पती चला
प्रशिक्षित,
पतीचीस, चिच्चीस, सूर, झालची,
शिस्तीत, शूर, धाडसी, स्ट्रॉंग अँड स्टाउट.
सोनाय.
त्यांनी बॉम्ब शोधले, अंमली पदार्थ शोधले, अतिरेकी शोधले.
तिने बॉम्ब शोधले, आंबली बटाटे शोधले, अतिरेकी शोधले.
त्याला राष्ट्रपतींच्या हस्ते
त्याला राष्ट्रपतींच्या हातचे
शौर्य पुरस्कार मिळाला.
सपले पुरस्कार मिळाला.
कुत्री कसे जगावे आपले आपण ठरवू शकत नाही,
सुटली. तसे जगावे आपले आपण सोडू शकत नाही.
पण मुले कसे जगावे हे आपले आपण ठरवू शकतात.
मुले तसे जगावे आपले आपण सोडू शकतात.
तर मुलांनो, तुम्हाला कसे जगायला आवडेल?
तर मुलांना तुम्हाला तसे आवले.
रस्त्यावरचे भटके,
मला त्यावेळेचे बच्चे,
पाळीव आळशी गोळा
पालीव वालती जोला
की कडक रुबाबदार कर्तृत्ववान?
साचल रुबाबदार तो तो वान.
तुम्हीच ठरवा.
तुम्हीच ठरवा.
आवडली का गोष्ट?
हो.